नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या प्रचंड अशा घडामोडी घडत असताना आपल्याला दिसत आहे. आज पॉलिटिकल संडे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आज शिंदे गटांमध्ये देखील प्रचंड अशा हालचाली आज पाहायला मिळाल्या. पांडे गणासाठी नेमका उमेदवार कोण असेल हे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. त्यातच आज पांडे गणातून उमेदवारी मिळावी यासाठी ॲडव्होकेट Nagnath Karande यांनी शिंदे गटाकडे मोठं शक्ती प्रदर्शन करत निमगाव येथे जाऊन उमेदवारीची मागणी केलेली आहे. नेमकी त्यांना उमेदवारी मिळणार का हे पाहावं लागणार आहे. या गटातून अनेक इच्छुकांचा ओढा आहे. त्यातच पांडे गणासाठी आज त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. पांडे गणात असलेल्या गावांमधील पोथरे असेल, देवीचामाळ, याबरोबर पांडे, बोरगाव, बिटरगाव श्री, तरटगाव, बाळेवाडी, पोटेगाव आदी गावातून कार्यकर्ते या उमेदवारीसाठी गेलेले होते. मोठं शक्ती प्रदर्शन करत आज कारंडे यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडे उमेदवारी मागितलेली आहे. त्यांना नेमकी उमेदवारी मिळणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र या शक्ती प्रदर्शनामुळं शिंदे गटासाठी देखील एक वातावरण निर्मिती झालेली आहे आणि यामुळं शिंदे गटातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढलेला आहे. पांडे गट हा सर्वात महत्त्वाचा गट समजला जातो. या गटात नेमक्या उमेदवाऱ्या कोणाला मिळतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पांडे गटाची नेमकी रचना कशी आहे हे आपण सर्वात प्रथम पाहूयात. पांडे गटात 35,556 मतदान आहे. त्यात रावगाव आणि पांडे हे दोन गण आहेत. पांडे गणात पांडेसह खांबेवाडी, धायखिंडी, पोथरे, निलज, बिटरगाव श्री, बोरगाव, घारगाव, पाडळी, पोटेगाव, बाळेवाडी, देवीचामाळ, तरटगाव, दिलमेश्वर व वडाचीवाडी अशी गावं येतात. यामध्ये 17,945 मतदान आहे. येथे नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. येथील आरक्षण हे SC सर्वसाधारण असं आहे. अनेक इच्छुकांनी येथे मुलाखती देखील दिलेल्या आहेत. त्यात कारंडे यांना उमेदवारी दिली जाणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांनी आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी मागितलेली आहे. या भागातील प्रत्येक गावातून त्यांच्या उमेदवारीसाठी अनेक कार्यकर्ते गेलेले होते, त्यामुळं त्यांची उमेदवारी देखील निश्चित मानली जात आहे. त्यातच या शक्ती प्रदर्शनामुळं आणि कारंडे यांच्या प्रवेशामुळं उत्साह देखील वाढल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. कारंडे यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. कोरोना काळात देखील त्यांनी उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे.
याबाबत ॲडव्होकेट कारंडे म्हणाले, सामाजिक भावनेची जाण ठेवून आणि विकासात्मक दृष्टी माजी आमदार संजय मामा शिंदे यांची आहे. त्यांनी करमाळा तालुक्यात विकासासाठी खूप मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे आणि त्यांच्याकडं काम करण्यासाठी खूप मोठी संधी देखील असल्याची भावना आहे. त्यामुळं अनेक कार्यकर्त्यांनी मला आपण निवडणूक लढवावी अशी मागणी केलेली होती. त्यानुसार माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडं निवडणूक लढवण्यासाठी आम्ही मागणी केली होती आणि त्यांच्याकडं आज आम्ही शक्तीप्रदर्शन करत उमेदवारीची देखील मागणी केलेली आहे. गेल्या काही दिवसापासून शिंदे यांनी करमाळा तालुक्यात केलेले संपर्क दौरे, त्यानंतर नालबंद मंगल कार्यालय येथे झालेला मेळावा आणि त्यात मिळालेला प्रतिसाद, याशिवाय बिलारवाडी येथे त्यांचा जो शिंदे गटाचा मेळावा झालेला होता त्याला देखील मिळालेला प्रतिसाद पाहून आपण शिंदे गटात प्रवेश करून उमेदवारी मागणी केली असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकी त्यांना उमेदवारी मिळणार का हे पाहावं लागणार आहे. निमगाव येथे जाऊन त्यांनी हा प्रवेश करत उमेदवारी मागितलेली आहे. यावेळी विनय ननवरे, पप्पू हिरगुडे, सोमनाथ लोंढे, गौतम डहाणे, युवराज महाडिक यांच्यासह माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. पांडेगणातून किसन पिंपरे, सतीश पाटील, तात्या पाटील, बाळेवाडी येथील डॉक्टर सुभाष शेंद्रे, देवीदास वाघ यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पांडे येथील ज्ञानदेव क्षीरसागर, आजीनाथ उबाळे, संजय तेली, नागनाथ राऊत, खांबेवाडी येथील राहुल चोरमले, सतीश नरुटे, मेजर शंकर कोळेकर, बोरगावचे जयदीप ननवरे, अर्धापूर येथील ज्ञानेश्वर रोडे यासह किशोर नलवडे, बिटरगाव श्री येथील प्रवीण घोडके, गणेश लोहार, बप्पू मुरुमकर आदी मंडळी यावेळी उपस्थित होती. त्यांना नेमकी उमेदवारी कशी दिली जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र यातच शिंदे यांच्याकडे त्यांनी जो प्रवेश केलेला आहे त्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. धन्यवाद.